पंतप्रधान मोदी ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये नाशिकमध्ये दर्शन घेणार आहेत. जवळपास तेवीस मिनिटं ते या मंदिरात असतील. विधिवत पूजा करत प्रभू श्रीरामांची महाआरती सुद्धा करणार आहेत. मोदी पूर्व महाद्वाराने मंदिरात प्रवेश करतील. प्रथम हनुमानाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर प्रधान संकल्प केला जाईल. भावार्थ रामायणाचा पाठ आणि रामरक्षा याचं सुद्धा पठण होईल. तर मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला सुद्धा भेट देऊन मोदी त्या ठिकाणी अभिवादन करतील. दरम्यान Kalaram Mandir परिसरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी.
प्रधानमंत्री Narendra Modi युवा महोत्सवाच्या निमित्ताने आज नाशिक दौऱ्यावरती येत आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. साधारण सव्वा अकरा वाजेच्या दरम्यान प्रधानमंत्री या पंचवटी परिसरात असणाऱ्या काळाराम मंदिरामध्ये पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी साधारण तेवीस मिनिटं प्रधानमंत्री या मंदिरात असतील. काळाराम मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते पूजापाठ होईल, त्याचसोबतच भावार्थ रामायणाचं वाचन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. तर मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट देऊन त्या ठिकाणी ते अभिवादन करणार आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त आता या दौऱ्यासाठी तैनात करण्यात आलेला आहे. Kalaram Mandir परिसरातील ही सगळी दृश्य आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा या ठिकाणी तैनात आहे आणि युवा महोत्सव आहे आणि युवकांना ते संबोधित करणार आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा सगळा युवा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्ताने आज प्रधानमंत्री नाशिकमध्ये येत आहे आणि ऐतिहासिक अशा काळाराम मंदिराला ते भेट देणार आहेत.
राम मंदिर के लिए।
Sachin Bansode, Saam T V news, Nashik.